आज अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गात होत आहे आणि अनेक ठिकाणी कामे म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाची असू द्या, केबलची असू द्या, लाईटची असू द्या, महावितरणची असू, म्हणजे MSEBची असू द्या, सगळ्या डिपार्टमेंटची, प्रत्येक डिपार्टमेंटची काम चालू होत. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे मला पहिल्यांदाच आपल्याला आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की सार्वजनिक बांधकाम विभागाला सुद्धा 15 मे ही डेडलाईन असते. 15 मे पर्यंत सगळी कामं ही पूर्ण करायची असतात. परंतु ह्या सिंधुदुर्गाचं, ह्या मतदारसंघाचं, सावंतवाडी मतदारसंघ म्हणजे दोडामार्ग, सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यात जी आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे, या खऱ्या अर्थानं मतदारसंघाचं दुर्दैवी गोष्ट आहे. या मतदारसंघाचे आमदार असतील, खासदार असतील, जे जे आज लोकप्रतिनिधी आहेत ते आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेच्या निगडीत असणाऱ्या प्रश्न सोडवण्यामध्ये खऱ्या अर्थानं कमी पडल्याचं सर्वप्रथम ह्या पावसाळ्याच्या निमित्तानं म्हणजे पावसामुळे निमित्तानं लक्षात येत आहे. म्हणजे जनतेच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे की आज खऱ्या अर्थानं अशा परिस्थितीमध्ये योग्य वेळी जर आढावा प्रत्येक गोष्टीचा घेतला असता तर ही आज जी अवकाळी पावसामुळे परिस्थिती उद्भवलेली आहे, कारण गेली 4-4 दिवस ग्रामीण भागामध्ये लाईट नाही, मग वेंगुर्ला असू दे, सावंतवाडी असू दे, दोडामार्ग असू दे, आजही 4-4, 5-5 दिवस झालेले लाईट्स नाहीत, नेटवर्क्स नाही आहेत. म्हणजे आज खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या सुद्धा परिस्थिती माझ्या मते याची सुरुवात आहे, म्हणजे त्यांना ऍडमिशन सुरुवात आहे आणि ऍडमिशनला ऑनलाईन फॉर्म भरताना सुद्धा भरता येत नाहीयेत. अशा तऱ्हेची दुरावस्था ह्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांची असेल, विद्यार्थ्यांची असेल झालेली आहे. ह्याला सर्वस्वी जबाबदार इथले लोकप्रतिनिधी असं मला वाटतं. इथले अधिकारी तर 100% आहेत, पण अधिकारी कोणामुळे उन्मत्त होत आहेत आणि अधिकारी जे काय आज म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग असू दे, नाहीतर महावितरण MSEBचे असू दे, आज तर वेंगुर्ल्यातले 2-2 कर्मचारी ऐन पावसाळ्यात म्हणजे ही परिस्थिती उद्भवली असताना सुट्टीवर गावी गेलेत फिरायला. जबाबदार पद अधिकारी जर खुर्चीवर नसतील, त्या कार्यालयात नसतील तर कामं होणार कशी? म्हणजे पावसाळा येणार आहे. पावसाळा आपल्याकडे साधारणतः मेच्या शेवटच्या आठवड्यात दरवर्षी येतो. म्हणजे पाऊस पहिली हजेरी मेच्या शेवटच्या आठवड्यात लावतो, हे सर्वांना माहिती आहे. मग ही परिस्थिती असताना MSEB असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, सर्व डिपार्टमेंट, आरोग्य यंत्रणेने असेल, आपली तयारी, पूर्व तयारी ही अगोदरच केली पाहिजे होती. परंतु माझ्या मते लोकप्रतिनिधींचा कुठे ह्याला खऱ्या अर्थानं वाली कोण राहिलेला नाही, जबाबदार लोकप्रतिनिधी कोणी नाहीये. पालकमंत्री असू द्या, खासदार असू द्या, आमदार असू द्या, हे जबाबदारी घेत नाहीयेत आणि त्याच्यामुळे अधिकाऱ्यांची इथे मजा झालेली आहे. अधिकारी सुट्ट्या घेत आहेत, गावी जात आहेत, अधिकारी बेजबाबदारपणे वागतायत आणि खऱ्या अर्थानं त्याच्यामुळे हे अपयश जनतेने आता ओळखलं पाहिजे. आज खऱ्या अर्थानं मळगाव घाटामध्ये म्हणजे सावंतवाडीमधून मळगाव घाट पहिल्या पावसामध्ये एक अपघाती मृत्यू पडला. संध्याकाळच्या 7च्या सुमारास मी सुद्धा त्याच रस्त्याने जात असताना बघितलं तर तिथे घसरली गाडी, टू व्हीलर म्हणजे दुचाकी घसरली आणि तो बिचारा अपघाती झाला. अनेक तिथे दुचाकी स्वार तिथे पडले टू व्हीलर्सवाले. मग ह्याला जबाबदार कोण? म्हणजे तिथं केबलचं काम झालं होतं, त्या केबलची सगळी माती रस्त्यावर आली होती. त्याच्या अगोदर 2 वर्षापूर्वी तिथं गटार बांधले, म्हणजे ते गटार खोदून तिथे केबलचं काम करायला दिलं आणि केबलचं काम करत असताना त्याच्या योग्य पद्धतीने न करता भर पावसामुळे ती माती रस्त्यावर आली आणि तिथे जे अपघात घडले त्याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम आहे. मग त्याच्यावर आज गुन्हे होत नाहीयेत की जबाबदार अधिकारी तो ठेकेदार असेल, जबाबदार ते कोणी अधिकारी असतील, यांच्यावर खऱ्या अर्थानं गुन्हे नोंद झाले पाहिजे असते. आणि ही जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या आमदारा, खासदारांची आणि आमदारांची, पालकमंत्र्यांची होती ना, पण ह्याच्यावर कुठेच कोणाचं लक्ष नाही. म्हणजे जनता मेली तरी चालेल, आपण मात्र तुपाशी राहायचंय, हे आजचं सिंधुदुर्गातली परिस्थिती झालेली आहे. या मतदारसंघाची परिस्थिती आहे, इथं वाली कोण राहिलेला नाही. अशा तऱ्हेने आजच्या घडीला खऱ्या अर्थानं दुर्दैवाची खंत व्यक्त करावी लागते की खऱ्या अर्थानं इथल्या जनतेसाठी तळमळणारा लोकप्रतिनिधी आज इथे दिसत नाहीये.